नमस्कार मंडळी, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, उन्हाळा जोरावर आहे आणि तुम्ही निरनिराळ्या प्रकारचे आईस्क्रीम खाऊन दमलेले असाल आणि त्यामुळे तुम्हाला एक मी अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण, आगळा वेगळा पण सहज तयार होणारा डेझर्टचा प्रकार दाखवतोय. नारळ पाणी. आपण कुठेही बीचवर वगैरे कुठेही फिरत असलो की नारळ पाणी हमखास पितो. शहाळ्यातली गोड गोड मलाई ती देखील खातो. आज आपण नारळाचं पाणी म्हणजे शहाळ्याचं पाणी आणि ती मलाई असं वापरून एक आगळं वेगळं डेझर्ट तयार करणार आहोत आणि त्याचं नाव आहे शहाळं डिलाईट. आता हे शहाळं डिलाईट, तुम्ही म्हणाल शहाळं डिलाईट हे नाव मी दिलेलं नाव आहे. याचं कारण असं आहे की शहाळ्याचं डेझर्ट, शहाळ्याचं आईस्क्रीम वगैरे वगैरे अशी जुनी नावं झाली. त्यामुळे जरा इंग्लिश असलं की एकदम भारदस्त वाटतं, तुम्हाला देखील ऐकायला छान वाटेल. म्हणून आपण करणार आहोत शहाळं डिलाईट. तर हे शहाळं डिलाईट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे शहाळं. आता हे शहाळं आपल्याला लागणार आहे. आता हे शहाळं असंच काही करायचं नाहीये, तर ह्या शहाळ्याचं आपण हे पाणी काढून घेतलेलं आहे. हे शहाळ्याचं पाणी आहे, साधारण अर्धा लिटर त्याच्या जवळपास आहे. ही जी मलाई आहे शहाळ्यातली, ही आपण बारीक तुकडे करून घेतलेली आहे. हे अशी घेऊन अशी खाल्ली तरीसुद्धा चालू शकते. मोह होतो असं काही दिसलं चांगलं की. आणि त्याच्या बरोबरीने आहे हे जिलेटिन. जेली बनवण्यासाठी हे जिलेटिन कामाला येतं. आता हे जे शहाळ्याचं पाणी आहे, हे शहाळ्याचं पाणी आपण चाखून बघायचं. हे जर गोड नसेल, गोडूच नसेल तर याच्यात आपण 2 चमचे आपल्या आवडीप्रमाणे साखर घालून घ्यायची. आणि ही साखर घालून झाली की आपण त्या शहाळ्याच्या पाण्यामध्ये 3 टीस्पून, 3 ते 3.5 टीस्पून जिलेटिन घालणार आहोत.
हे आपल्याला कमी आपल्या जसं आपली क्वांटिटी असेल त्यानुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे. आणि हे जिलेटिन याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. हे असं जिलेटिन घातलं की आपण हा गॅस पेटवून ते डिझॉल्व करून घेणार आहोत. हे जिलेटिन डिझॉल्व करायचं आहे आपल्याला, अतिशय मंद आचेवर ठेवून व्यवस्थित हे डिझॉल्व करून घ्यायचं आहे. आणि हे डिझॉल्व होईपर्यंत म्हणजे पूर्णपणे विरघळेपर्यंत हे हलवत राहायचं आहे. तर मंडळी, आपण हे शहाळ्याचं पाणी त्याच्यामध्ये 3 चमचे जिलेटिन हे डिझॉल्व करून घेतलेलं आहे, विरघळवून घेतलेलं आहे. आणि आता हे जे आपले ग्लासेस आहेत या ग्लासमध्ये हे आपण शहाळं घालणार आहोत. हे शहाळं आपण या चारही ग्लासात टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे शहाळ्याचं पाणी आपण ओतणार आहोत. हे जरा जास्त झालंय. तर हे आपण आता ओतल्यानंतर आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत साधारणपणाने 2 ते 3 तासांसाठी. 2 ते 3 तास रेफ्रिजरेट केल्यानंतर आपलं हे शहाळं डिलाईट हे तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला मी हात लावून दाखवतो. हे बघा कसं जमलंय ते. हे अशा रीतीने तयार झालेलं आहे. तेव्हा आता आपले खाद्यरसिक याचा आस्वाद घेऊन आपल्याला सांगतील की हे कसं झालेलं आहे. आता आपले खाद्यरसिक चव घेऊन हे कसं झालंय हे आपल्याला सांगणार आहेत.
मस्त छान झालंय.
मंडळी, आता ही जी अनोखी रेसिपी आहे ही मला कुठे मिळाली?
कारण ही भारतातली नाही, याचं मूळ आहे बँकॉक, थायलंड इथे. मध्यंतरी मी यूट्यूबवरती बँकॉकमधल्या न चुकवता येणाऱ्या स्ट्रीट फूडच्या रेसिपी बघत होतो, त्याच्यामध्ये ही रेसिपी मला मिळाली आणि मी ती व्यवस्थित बघितली आणि यावेळेला ही तुमच्यासाठी बनवलेली आहे. नारळ पाणी आपण नेहमीच पितो, पण या पद्धतीने हे नारळ पाणी करून जर तुम्ही प्यायलात तर सारखं प्याल. तेव्हा ही रेसिपी तुम्ही पाहिल्यानंतर ही अत्यंत सोपी आहे, ही घरी करा आणि कशी झाली आहे हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.